नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संभाजी महाराजांची गोवा मोहीम म्हणजेच नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशीची गोवा मोहीम याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया गोवा मोहीम. पोर्तुगीजांनी अद्दल घडवण्यासाठी नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांनी गोव्याची मोहीम हाती घेतली. त्यांनी प्रथम गोव्याशेजारील जुवे बेट तेथील किल्ल्यावर चाल केली. हा बेट जिंकून घेतला. पुढे गोव्यावर जाण्यासाठी सिद्धता होत असतानाच मांडवी नदीला भरती आली. त्यामुळे मराठ्यांना तो बेत फलद्रूप करता आला नाही. गोवा मराठ्यांच्या ताब्यात जाणार या भीतीने पोर्तुगीज भयंकर घाबरलेले होते. त्यांनी श्रद्धाळूपणे सेंट झेवियरच्या थडग्याची प्रदत्त प्रार्थना केली. तेथे गोव्याच्या संरक्षणाची करुणा मागण्यात आली. दरम्यान पातशाहीची मदत गोवेकरांना येत आहे याची माहिती संभाजी महाराजांना लागल्यामुळे त्यांनी जुये बेटातूनच माघार घेतलेली दिसून येते. मात्र उत्तर कोकणातील बराच प्रदेश मराठ्यांच्या वर्चस्वाखाली आलेला होता. परिणामी मराठी व पोर्तुगीज यांच्यात वाटाघाटी होऊन चार फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी काही खालील अटीवरती तह झाला. त्या अटी खालीलप्रमाणे. पहिली अट, उभयतांनी एकमेकांचे जिंकलेले प्रदेश परत करावेत. दुसरी अट, एकमेकांची पडलेली जहाजे व कैदी परत करावेत. तिसरी अट अशी होती की पोर्तुगीजांनी दमनची चौथाई मराठ्यांना द्यावी, त्या बदल्यात मराठे दमनचे संरक्षण करत राहतील. आणि शेवटची चौथी अट अशी होती, परस्परांच्या प्रदेशात काही अटीवर एकमेकांनी व्यापार करावा. या चार अटी महत्त्वाच्या ठरल्या. या प्रकारच्या तहाचा प्रस्ताव घेऊन वकील रायगडावर गेले, परंतु संभाजी महाराजांनी आणखी काही अटी घातल्यामुळे तो तह मान्य झालाच नाही. पुढे काही काळ वकिलांची ये जा चालूच राहिली, परंतु कोणत्याही निर्णयाप्रत येऊ शकले नाहीत. पोर्तुगीजांनीही सावंत, देसाई यांना हाताशी धरून मराठ्यांच्यात बंडाळी माजवण्याचे प्रयत्न सुरू केलेले दिसून येते. मात्र बादशाचे फार मोठे आक्रमण साम्राज्यावर आले असल्यामुळे संभाजी महाराजांना पोर्तुगीजांचा समाचार घेणे शक्य झालेले नाही असे दिसून येते. धन्यवाद. आज आपण संभाजी महाराजांची गोवा मोहीम सोळाशे त्र्याऐंशी याविषयी माहिती पाहिली. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.